नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलला. तर आज आलो होतो मी सकाळी शेताच्या बांधावर. तर निसर्गाचं रूप पाहताना सगळीकडेच आपल्याला आनंद मिळत असतो, पण मला एक लहानपणीची गंमत आठवली, तर म्हटलं जाऊन बघूया जरा. तर ती गंमत अशी की शेताच्या बाजूला अशी बरीचशी फुलं असतात, ज्या तर याचं बॉटनिकल नाव आहे इक्झोरा कोकिनिया आणि मरा याला मराठीमध्ये रुक्मिणी किंवा आपण गावठी भाषेमध्ये पेंकुर्णीची फुलं असं पण म्हणतो. तर एक गंमत अशी की फुलं जी असतात ती चार पाकळ्याची असतात, पण त्यामध्ये असंही एखाद दुसरं फूल असतं ज्याला पाच पाकळ्या असतात. तर लहानपणी आम्हाला गंमत म्हणून मोठी माणसं, आई वगैरे सांगायची की पाच पाकळ्याचं फूल जर मिळालं तुम्हाला तर तुमचं जे जेवढी फुलं मिळतील तेवढं तुमचं आयुष्य जास्त असणार, वाढणार. तर म्हणून आम्ही मुद्दाम म्हणून शोधायचो अशी मिळतात काय. तर ही एक गंमत आहे. तर आपण मी बघतोय आता कसे कुठे मिळते. तर यामध्ये तर नाही मिळालं, जर माझ्या नशिबात असेल तर ते मला मिळणार. तर बघू आपण इकडे इकडे पण नाही आहे. तर ही एक अशी शोधायला त्यावेळी खूप गंमत यायची. तर ही चार पाकळ्याची फुलं दिसत आहेत. आणि हे बघा, लकीली मला माझं लकीली मला पाच पाकळ्याचं फूल मिळालं आहे. तर बघू शकता इथे, हे बघा, हे पाच पाकळ्याचं फूल आहे आणि बाकीची तुम्ही बघितली तर जवळजवळ सगळी चार पाकळ्याची आहेत. तर हे खूप रेअरली आढळून येतं. तर तुम्ही कधी असा, तुम्हाला ही गंमत माहिती होती काय आणि तुम्ही कधी असा प्रयत्न केला आहे तर कमेंटमध्ये नक्की सांगा. निसर्गामध्ये अशा बऱ्याचशा गमती जमती लपलेल्या आहेत. अजून निसर्गामध्ये जायला पण खूप म्हणजे असं हिरवंगार वातावरण हे बघू शकता, पावसामुळे सगळं हिरवं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटल्यास कसा वाटला ते नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.